नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय चोवीस ऑगस्टपासून लागू. बावीस ऑगस्ट गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाविकास आघाडीकडून येत्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. बदलापुरात अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेविरोधात महाविकास आघाडीकडून बंदची घोषणा करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये येत्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ही माहिती दिली आहे. आज महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटपावर होणारी चर्चा रद्द करून राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटना आणि महिला सुरक्षेवर चर्चा करण्यात आल्याचे संजय राऊत यांनी सांगितले. तर या बैठकीला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आदी उपस्थित होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई यांची चारित्र्य तपासणी करण्याबाबतचा निर्णय पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. बदलापूर येथे शाळेतील कर्मचाऱ्याने चार वर्षीय दोन मुलींवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट आहे. शाळांमध्ये असे प्रकार होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन देखील आता अलर्ट मोडवर आले असून त्याच अनुषंगाने बुलढाणा पोलीस प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठा आंदोलनाच्या माध्यमातून राज्यामध्ये आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र या संदर्भातला अंतिम निर्णय आपण एकोणतीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र समाजाच्या बैठकीत घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले होते. मात्र आता ही बैठक पुढे ढकलण्यात आली असल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बदलापूर येथील शाळेत अल्पवयीन मुलींसोबत घडलेल्या प्रकारामुळे वीस ऑगस्ट रोजी मोठे आंदोलन झाले. आंदोलकांनी रेल रोको आणि दगडफेक केली. आरोपीला तात्काळ फाशी देण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. तब्बल नऊ तास बदलापूर रेल्वे स्थानकात आंदोलन सुरू होते. अखेर आंदोलकांची समजूत काढण्यात आली आणि त्यानंतर आंदोलकांनी रेल्वे स्थानकातून निघण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणी आरोपीला फाशी झाल्याशिवाय गप्प बसणार नसल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मूल न होणाऱ्या अनेक जोडप्यांना दत्तक मूल हे आशेचा किरण असतात.
तसेच काही एकल व्यक्तींना विवाहाच्या बंधनात अडकायचे नसते, पण त्यांना आई किंवा वडील बनण्याची इच्छा असते. आतापर्यंत सरकारच्या नियमांच्या आडकाठीमुळे त्यांना मुले दत्तक घेता येत नव्हती. आता देशातील एकल पालकांना मुले दत्तक घेता येणार आहेत. केंद्राच्या महिला व बालकल्याण खात्याने याबाबत नवीन नियम जारी केला आहे. त्याचा फायदा लाखो नागरिकांना होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरपूर येथे विठुरायांच्या दर्शनासाठी लाखो भाविक नियमितपणे येत असतात. येथील नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांनी अनेक वर्ष शहरातील साफसफाईबरोबरच हाताने मैल उचलण्याचे काम केले आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांच्या विविध समस्या तातडीने सोडवण्यात याव्या. पंढरपूर नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार नियुक्ती देण्यात यावी. त्या संदर्भातील प्रलंबित वारसांच्या पात्रतेच्या अडचणी सोडविण्यासाठी सोलापूर उपजिल्हाधिकारी आणि पंढरपूरच्या मुख्याधिकाऱ्यांमार्फत वारसा हक्क कागदपत्रे तपासण्यासाठी विशेष शिबिर घेण्यात यावे, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधितांना केल्या आहेत.